मौनी अमावस्येनिमित्त तीर्थक्षेत्र प्रयागराज इथं भक्तीचा महासागर. महाराष्ट्रासह देश विदेशातून सुद्धा भाविकांची अलोट गर्दी. तीर्थक्षेत्र प्रयागराज इथं चालू असलेल्या एकशे चव्वेचाळीसाव्या महाकुंभमेळ्यानिमित्त केवळ देशभरातून नव्हे तर जगभरातूनही या ठिकाणी भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले आहेत. हरे राम हरे कृष्णा आणि हर हर महादेवाच्या जयघोषानं सारा परिसर हा दुमदुमून गेला. मौनी अमावस्येच्या निमित्तानं नागा साधू यांनी सर्वप्रथम पहाटेच्या वेळी अमृत स्नान केलं. त्यानंतर या ठिकाणी सर्वसामान्यांना या त्रिवेणी संगमावर स्नानासाठी प्रवेश देण्यात आला. या ठिकाणी भक्तगणांची एवढी मोठी अलोट गर्दी होती की इतका त्रास असताना सुद्धा भक्तगण कोणत्याही त्रासाची पर्वा न करता त्रिवेणी संगमावर स्नान करणं हेच एक ध्येय उराशी बाळगून येणाऱ्या सर्व त्रासावर मात करून त्रिवेणी संगमाचा लाभ घेत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. आमचे उदयवार्ता न्यूजचे प्रतिनिधी श्री अतुल कुलकर्णी यांनी या ठिकाणी समक्ष जाऊन घेतलेला आढावा आणि बोलक्या प्रतिक्रिया तसेच तिथले काही टिपलेले दृश्यही आपण पाहू. या कुंभमेळ्याकरता भारतातून सुमारे साडेचार ते पाच कोटी भाविक आल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आले. चेंगराचेंगरीचा काही किरकोळ प्रकार वगळता मौनी अमावस्येचं शाही स्नान मोठ्या उत्साहात व थाटामाटात संपन्न झाले. एकंदरीत हा परिसर भक्तिभावानं नाहून गेल्याचं चित्र यावेळी पाहावयास मिळत होते. उत्तर प्रदेश सरकारनं यावेळी महाकुंभ मेळ्याची दोन वर्ष अतिशय जय्यत तयारी केली असून सुसज्ज तयारी यावेळेस पाहावयास मिळते. वाहतुकीची कोंडी एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाली होती की साधारण दहा ते पंधरा किलोमीटरवर प्रत्येक भक्तगणाला पायी चालत जावं लागत होतं, पण त्याची व्यवस्थाही अतिशय सुसज्जपणे केली असल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळालं. यावेळी निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीमुळे अनेक वाहनं तासनतास अडकून पडली होती. तर उत्तर प्रदेशातील काही मंडळींनी, समाजसेवकांनी पुढे येऊन थंडीमध्ये गरम गरम डाळ खिचडीचा प्रसाद सर्व वाहनधारकांना, भक्तगणांना वाटला. त्यांचं हे कार्य अतिशय स्तुत्य असंच म्हणावं लागेल. प्रयागराजहून अतुल कुलकर्णी, प्रतिनिधी, उदयवार्ता न्यूज.
नमस्कार, उदयवार्तामध्ये आपलं स्वागत. आज अ, आपण अ, अमृत स्नानाकरिता प्रयागराज येथे आपण अ, आलेलो आहोत. या अ, अमृत स्नानासाठी आलेल्या काही अ, भक्तगणांच्या मुलाखती आपण या ठिकाणी घेत आहोत. अ, नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. रोहित चौगुले.
अच्छा, आपण कुठून आले आहात?
जतवरून आहे.
अच्छा, आपण कधी आलात?
मी अठ्ठावीसला आलो.
देश विदेशातून, महाराष्ट्रातून, सर्व भागातून या ठिकाणी अमृत स्नानासाठी लोक या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. आपलं अमृत स्नान झालं?
हो, माझं आत्ताच स्नान झालं. ते स्नान करून मी जस्ट आता रवाना होतोय.
या ठिकाणी अमृत स्नानासाठी गर्दीची काय, म्हणजे कशी काय गर्दी आहे काय?
गर्दी भरपूर आहे इथं. लाखातून नाही तर कोटीतून लोक आले. तरी येणाऱ्या तर एवढी गर्दी आहे ना की काही भयानक आहे.
प्रशासनाची व्यवस्था या कुंभमेळ्यामध्ये कशा पद्धतीची आहे?
व्यवस्था खूप भारी केलेली आहे, सर्वांची सेफ्टी घेतलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी फायर ब्रिगेडच्या गाड्या पण आहेत आणि सगळं म्हणजे व्यवस्थितरित्या आहे, काही अडचणीचा काही भाग नाही आहे.
मला एक सांगा, या अमृत स्नानासाठी येणाऱ्या आपल्या महाराष्ट्रातून किंवा आपल्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांसाठी तुम्ही कोणत्या पद्धतीचा सल्ला उदय वार्ताच्या माध्यमातून देणार आहात?
लोकांना माझा एकच सल्ला आहे की येताना आपली तयारी फक्त चालण्याची ठेवावी, कारण इथं भरपूर चालावं लागतं.
अच्छा, साधारण किती चालावं लागतंय?
गर- साधारणतः इथं पंधरा ते वीस किलोमीटर चालावं लागेल, कारण इथं स्नान त्रिवेणी संगम एका ठिकाणी आहे आणि दुसरं मंदिर आहे ते एका ठिकाणी आणि पार्किंगला गाडी आपल्या एका ठिकाणी लागते आणि इथं गर्दी होऊ नये म्हणून यांनी पूर्ण वन वे मार्ग केलेला आहे.
अरे बाबा,
त्यामुळे लोकांचं म्हणजे अडचणीचा काही विषय राहिलेला नाही.
आपल्या या प्रवासातला किंवा आपल्या या प्रयागराजमधला सगळ्यात मोठा आनंदाचा काय योग आप आपल्यासाठी
आनंदाचा योग म्हणाय गेलं तर मी एकशे चव्वेचाळीस वर्षातनं हा कुंभमेळा आलेला आहे.
त्याचे आपण साक्षीदार बनलेला आहात?
हा, मी माझं भाग्य मानतो की मी ह्या कुंभमेळ्याचा मी हिस्सा झालेला आहे आणि हे भाग्य कुणाला लाभत नाही. तरी माझा सर्वांना एकच सल्ला आहे की ज्यांना योग येईल त्यांनी ह्या कुंभमेळ्याचा आनंद शंभर टक्के घ्यावा.
धन्यवाद. उदय वार्तामध्ये आपलं स्वागत. नमस्कार, उदय वार्तामध्ये आपलं स्वागत.
नमस्ते.
आज मोठी पवित्र भूमी जे तपोवन म्हणून ओळखलं जातं प्रयागराज, या प्रयागराजमध्ये आपण आला आहात. आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आपल्याला हा क्षण कसा वाटला? आपण कुठून आला आहात?
तर सर, मी जतवरून आलो आहे, महाराष्ट्र जत कुंभारीमधून आलो मी.
जतमध्ये कुठलं गाव? काय नाव आपलं?
युवराज माळी.
अच्छा, तर आपण कधी इथे आलेला आहात अमृत स्नानासाठी?
आम्ही काल सकाळी म्हणजे अठ्ठावीस तारखेला आम्ही इकडं पोहोचलो आहे.
अच्छा अच्छा,
तरी आत्ता आज एकोणतीस तारखेला शाही स्नान करून आता आम्ही परत निघण्याच्या मार्गावर आहे.
बरं. या अमृत स्नानाचा आपण योग घेतलाय. अमृत स्नान केलं का आपण आज?
हां, आज झालं अमृत स्नान झालेलं आहे आज सकाळी.
काय गर्दीची काय गर्दी कशी काय?
गर्दी तर भरपूर आहे, पण महाकुंभ आहे म्हटल्यानंतर गर्दी ही असायलाच पाहिजे.
अच्छा अच्छा, तर गर्दीसोबत आपल्याला गर्दीचा काय म्हणजे त्रास झाला का गर्दीचा काय?
गर्दीचा त्रास झालेला आहे, पण गर्दीकडे आमचं लक्ष नव्हतं.
आपण त्या स्नानामध्ये विलीन झालो.
आम्ही स्नानासाठी आलो होतो, त्यामुळं या ठिकाणचं नियोजन किंवा इथं आलेले लोक हे बघण्यात आम्ही मग्न होतो, त्यामुळं गर्दीचं असं फारसं आम्हाला काही वाटलेलं नाही.
अच्छा अच्छा, तर
गर्दी तर तुम्ही बघताय किती गर्दी चालू आहे इथं.
मला एक सांगा, प्रशासनाची सोयीबद्दल तुम्ही खुश आहात का? युपी प्रशासनाच्या सोयीबद्दल सुविधा छान केल्या का?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. प्रशासनानं सुविधा एक नंबर केली आहे. येणाऱ्या प्रत्येक लोकांसाठी टेंट हाऊस म्हणजे टेंट सिटीज बनवली यांनी सेपरेट इकडं.
अच्छा,
त्यानंतर बोटिंगची व्यवस्था किंवा जे काही सेफ्टीसाठी असेल नदीमध्ये त्याची पूर्णपणे सोय केली आहे.
आता हा महाकुंभ तुम्ही स्वतः आपण या स्नानामध्ये सामील झाला, आपण हा सर्व अविस्मरणीय क्षण आपण इथं घेतलेला आहे.
नाही
आता ह्या शाही स्नानाचा ह्या महाकुंभनंतर नाशिक येथे काही वर्ष म्हणजे वर्ष वर्षभरामध्ये दुसरा आपला कुंभमेळा येतोय.
बरं.
आपल्याला महाराष्ट्र शासनाला या काय सांगू वाटतं, या कुंभमेळ्यातून कशी व्यवस्था करावी आपण थोडक्यामध्ये आम्हाला सांगावं.
नाही, महाराष्ट्र शासनाने कुंभमेळ्यामध्ये लोकांच्या राहण्याची किंवा जे काय येण्या जाणाऱ्या लोकांसाठी रोडवरती असेल, गर्दी असेल, स्वच्छता असेल आणि सेफ्टीसाठी इथला आदर्श शंभर टक्के घ्यावा महाराष्ट्र शासनाने.
याचा आदर्श घ्यावा महाराष्ट्र शासनाचा घ्यावा. स्वच्छता वगैरे अतिशय अप्रतिम आहे.
तसं महाराष्ट्र शासन हे आपलं सुविधा चांगली करतं, पण यातूनही काय अजून घेऊन चांगली सुविधा आपल्या लोकांना देता येईल ती द्यावी लोकांना, एवढं सांगेल.
धन्यवाद.